श्रीवर्धन, रायगड, म्हसळा, चिपळूण, संगमेश्वर, दापोली, रत्नागिरी, राजापूर, देवगड, कुडाळ, मालवण आणि सावंतवाडी अशा विस्तृत पट्ट्यातील कोकणवासियांनी भक्तिभावाने आज कोकणकडे प्रस्थान केले. 27 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर दरम्यान ganeshotsav साजरा होत आहे. या पार्श्वभूमीवर विरार, नालासोपारा आणि वसईतून लाखो गणेश भक्त कोकणात जाणार आहेत. शनिवार व रविवारची सुट्टी साधून यातील हजारो भक्तांनी आधीच कोकणात प्रस्थान केले आहे. या गणेश भक्तांसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून तब्बल 500 ST बसची सोय करण्यात आली आहे. या ST Virar, Manvelpada येथून सोडण्यात आलेल्या आहेत, तर तितक्याच खाजगी ट्रॅव्हल्समधूनही गणेश भक्त कोकणात जाणार आहेत. याशिवाय रेल्वेसह विविध राजकीय पक्ष आणि संघटना यांनीही त्यांच्या प्रवासाची सोय केलेली आहे. मागील काही वर्षांत विरार, नालासोपारा व वसई परिसरातील लोकसंख्या झपाट्याने वाढलेली आहे. यातील बहुतांश लोक हे कोकण व उर्वरित महाराष्ट्रातील आहेत. या सर्वांची मातीशी नाळ जुळलेली असल्याने उत्सव काळात त्यांचे आपल्या मूळ गावी जाणे येणे असते. त्यामुळे भाविकांच्या सोयीसाठी विशेष ST बस उपलब्ध करून देण्याची विनंती शहरातील लोकप्रतिनिधींकडून करण्यात आलेली होती. ganeshotsav हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आत्मा आहे. कोकणवासियांची गणपती घरी नेण्याची आसक्ती व श्रद्धा लक्षात घेऊन ST मंडळाने विशेष बसेसची योजना आखावी अशी भावना लोकप्रतिनिधींनी व्यक्त केली होती. विशेष म्हणजे कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना कोकण दर्शन पथकर सवलत राज्य सरकारने दिलेली आहे.